ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
आचार्य जावडेकर शिक्षणशास्त्र महाविद्यालयात गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार. श्री मौनी विद्यापीठ संचलित आचार्य जावडेकर शिक्षणशास्त्र महाविद्यालय गारगोटी या महाविद्यालयात गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ कार्यक्रम व शैक्षणिक साधनांच्या साहित्याचे प्रदर्शन हा कार्यक्रम साजरा करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मौनी विद्यापीठचे चेअरमन मधुकर आप्पा देसाई हे होते, तर व्याख्याते संजय खोचारे प्रमुख उपस्थित होते. प्रास्ताविक प्राचार्य डॉक्टर PS Desai यांनी केलं. यावेळी मान्यवरांच्या हस्ते भित्तीपत्रके व शैक्षणिक साधनांचे प्रदर्शन उद्घाटन करण्यात आलं.
दूधगंगा वेदगंगा सहकारी साखर कारखान्याच्या संचालकपदी निवड झाल्याबद्दल मधुकर आप्पा देसाई यांचा सत्कार करण्यात आला. तसेच B.Ed 2021-2023 या बॅचमधील उज्ज्वल यश संपादन केलेल्या प्रशिक्षणार्थींचा गुणगौरव करण्यात आला. यावेळी सोनाली कदम, शैलजा पाटील, पल्लवी महाडिक, नीलम पाटील, ऋतुजा बिरंबोळे यांना सन्मानित करण्यात आलं. तसेच आदर्श विद्यार्थी हा पुरस्कार प्रथमेश पाटील यांना देण्यात आला. संजय खोचारे यांनी युवाशक्ती हीच राष्ट्रशक्ती असल्याचं मत व्यक्त करून उपस्थितांना बहुमोल असं मार्गदर्शन केलं. अध्यक्षीय मनोगतात चेअरमन मधु आप्पा देसाई यांनी विद्यालयाच्या गुणवत्तेबद्दल समाधान व्यक्त करत सर्व विद्यार्थ्यांचे भरभरून कौतुक केलं. यावेळी डॉक्टर RK Shelke, प्राध्यापक NV Patil आदींसह शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांच्यासह प्रथम व द्वितीय वर्षाचे छात्र प्रशिक्षणार्थी उपस्थित होते. आभार डॉक्टर PB Darade यांनी मानले. महानकार्य न्यूजसाठी बाजीराव देसाई, कडगाव.